Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 2 नोव्हेंबर म्हणजेच रविवारी आहे कार्तिकी किंवा प्रबोधिनी एकादशी व्रत. मराठी वर्षात चातुर्मासाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. कार्तिकी एकादशीला चातुर्मासाची सांगता होते. मराठी वर्षात येणाऱ्या एकादशी तिथीपैकी कार्तिक एकादशीचे महात्म्य वेगळे आहे. या दिवशी विष्णू प्रबोधन उत्सव साजरा केला जातो. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हटले जाते, तर कार्तिकी एकादशीला देवउठणी एकादशी असे म्हटले जाते. हीच ती पवित्र तिथी ज्या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि चातुर्मासाचा समारोप होतो. याच दिवशी तुळशी विवाह, साखरपुडे, मुंडन आणि विवाह यासारखे शुभ कार्यांना सुरुवात होते. आषाढी एकादशीला जशी पंढरपूरची वारी केली जाते, तसेच हजारो वारकरी कार्तिकी एकादशीलाही पंढरपूरची वारी करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. दिनदर्शिकेनुसार 1 नोव्हेंबरला स्मार्त एकादशी तर 2 नोव्हेंबरला भागवत एकादशी आहे. स्मार्त एकादशी ती तिथी मानली जाते जी सूर्योदयाच्या आधी सुरू होते. शैव व वैदिक पंथीय या तिथीला पाळतात. अर्थात स्मार्त तिथी ज्ञानमार्गीय ऋषीमुनींसाठी आहे, तर भागवत एकादशी ती मानली जाते जी सूर्योदय पाहतो. म्हणजेच एकादशी तिथी जर दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत चालत असेल तर ती ग्राह्य धरली जाते. वारकरी व वैष्णव भक्त भागवत एकादशीचे पालन करतात. 2 नोव्हेंबरला चातुर्मास समाप्त होत असून या दिवसापासून तुळशी विवाहाला सुरुवात होईल. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत कोणत्याही एक दिवशी तुळशीचा विवाह श्रीकृष्णाशी लावण्याची पद्धत आहे. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते. देवउठणी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. कार्तिकी एकादशीला केलेले व्रत मनोकामना पूर्ण करते, पापाचा नाश करते आणि जीवनात समृद्धी आणते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच कार्तिकी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू आपल्याला टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका.
कार्तिकी एकादशीच्या दिवशी स्नान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, कारण या स्नानामुळे पुण्य प्राप्त होते आणि मनाची शुद्धी होते. या दिवशी चंद्रभागा नदीमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. कार्तिक महिन्यात पहाटे लवकर उठून स्नान करणे विशेष मानले जाते. कार्तिक महिन्यात स्नान केल्याने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद मिळतात. हे स्नान शरीर आणि मानसिक शुद्धीसाठी उपयुक्त मानले जाते. पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पापमुक्ती होते आणि पुण्यप्राप्ती होते. आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत चातुर्मास पाळला जातो. कार्तिकी एकादशीला हजारो वारकरी पंढरपूरला जातात आणि तिथे चंद्रभागा नदीमध्ये स्नान करतात. आणि म्हणूनच जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून कार्तिकी एकादशीच्या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. स्नान केल्यानंतर आपल्याला आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच घरच्या घरी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला कार्तिक एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं. ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4:50 पासून ते 5:41 असणार आहे. आणि आपल्याला अंथरुणामध्ये श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. ओम वासुदेवाय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम नारायण नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम वैष्णवे नमः, ओम हु वैष्णवे नमः. या मंत्रापैकी तुम्हाला कोणत्याही मंत्राचा जप हा करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला दिवसाला सुरुवातही करायची आहे. आता आंघोळी करता आपल्याला थंड किंवा गरम पाणी हे घ्यायचं आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली जी वस्तू आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे गंगाजल. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे चिमूटभर काळे तीळ. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि एकादशीच्या दिवशी काळ्या तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. तिसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे चिमूटभर हळद. हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा गुरु बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला जीवनामध्ये कधीही कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. तसेच आपल्याला चिमूटभर खडे मीठ सुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये खडे मीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच मिठाला लक्ष्मीकारक असं सुद्धा म्हटलं जातं, कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकून स्नान करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. तसेच आपल्याला एक तुळशीचं पत्र सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचं आहे. देवउठणी एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं आणि जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीचं पत्र टाकून स्नान केलं तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होत असतात, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय ती म्हणजे तुळस. पण तुम्हाला काळजी एवढी घ्यायची आहे की एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श केला जात नाही, तिची पत्र तोडली जात नाही किंवा तिला जलसुद्धा अर्पण केलं जात नाही, कारण एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे असतं आणि जर कळत नकळत आपल्याकडनं तुळशीला स्पर्श केला गेला किंवा तिची पत्र तोडली गेली तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष जे आहेत ते आपल्याला लागत असतात. म्हणून आपल्याला जी पण तुळशीची पूजा किंवा सेवा करायची आहे ती आपल्याला दुरूनच करायची आहे. तसेच पूजेकरता किंवा इतरही कोणत्या उपायाकरता जी आपल्याला तुळशीची पत्र लागणार ती आपल्याला आदल्याच दिवशी तोडून ठेवायची आहेत. तर या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायचे. स्नान करताना आपल्याला या एका प्रभावी मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. गंगेच यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन् निधी कुरु. या मंत्राचा अर्थ असा होतो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व नद्यांचं जल या पाण्यामध्ये समाविष्ट झालेलं आहे. या पवित्र पाण्याने मी स्नानही करत आहे. पण बऱ्याचदा लोक काय होतं ना, चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. पण एकादशी तसेच द्वादशीच्या दिवशी चुकूनही आपल्याला केस हे धुवायचे नाही आहेत. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकतो, त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.